नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी त्या chicken बनवणार नाही, तर chicken ला काय काय मसाला लागतोय आपण बघूया. तर मी आता हळद टाकणार नाही, तर थोडा लिंबू पिळून घेणार नाही. तर आता चवीपुरतं मीठ टाकून घेणार नाही. तर हे अर्धा किलो chicken आहे. तर आता आपण इथं मसाला काढलेला आहे. अद्रक, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि एक मिरची हिरवी, ही आबडधोबड मसाला वाटून काढलेला आहे, चेचून काढलेला आहे ना. तर ह्याच्यावर टाकून घेते आणि ह्याला एक 10 मिनटं मुरायला ठेवते. तवर का आपण थोडा मसाला दुसरा भाजून घेऊया. कांदा आहे, टमाटो आहे, लसूण, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं ही सगळं भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये याची ग्रेव्ही काढायची आहे. तर मी ह्याच्यामध्ये तेल टाकून घेते, खोबरं भाजून घेते, सुकं खोबरं, ओलं खोबरं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, त्याचा कलर बदली होऊस तर का. आणि मग मी खलबुत्यात मसाला वाटून घेतला, ती आबडधोबड मसाला वाटला ती chicken ला लावायला, मुरूड मुरूड ठेवायला. तर आता ही थोडा गिरवीच करायची आहे म्हणा थोडक्यात. तर आता ही टमाटो, कांदा, लसूण, मगाशी मी लसूण, अद्रक, मिरची एक आणि कोथिंबीर ही मसाला चेचून घेतलेला आहे chicken ला लावायला. तर आता मी थोडाच मसाला घेतलेला आहे. तर आम्ही जास्त गरम मसाला वापरत नाही, आम्ही आपला साधाच मसाला वापरतो आणि तेल पण जास्त वापरत नाही आम्ही. आता खोबरं आपलं भाजून झालंय, आता मी काढून घेते. तर मी आता कांदा टाकते. कांदा मी एकच बारीकच कांदा मी चिरून घेतलेला आहे. लय कांदा पण लय लय मसाला पण म्हणजे chicken ची चव घालवतो, म्हणजे थोडकाच मसाला घेतली.
एक बारकं टमाटर घेतले, लसणाच्या 5-7 पाकळ्या येत्या. जास्त मसाला बी घेतला का त्या मसाल्याचाच वास येतो चिकनचा, ती खाण्याची टेस्ट ती काय वेगळीच राहते. आणि जास्त मसाला घेतला का वाटतंय लईच असं घटमुट झालंय काय, त्याला चवच नाही. त्या मसाल्याचा सगळा स्वाद घ्यावा लागतोय. आता मी टमाटर टाकते. कांदा आपला थोडा भाजला या, त्यात लसणाच्या बी 2-4 पाकळ्या टाकून घेते. आणि अद्रक मी मगा खलबुत्यात चेचले. तर मी आता टोप ठेवला या, आता त्यात तेल टाकते. एक पळी आणि थोडं वर तेल टाकत्या. जास्त तेलाचा वापर करत नाही आम्ही. तर आता ही chicken मी झाकून ठेवलेलं आहे मुरायला. तर आता ही chicken मी त्यात टाकून घेणार आहे. आमचं आपलं म्हणजे कसं गावाकडलं गावरान chicken मटण कसं बनवतो ह्या पद्धतीनं आम्ही बनवतो. म्हणजे एवढं जास्त असं काही मसाला हे वापरत नाही. आता ह्या chicken टाकलंय, सगळं हलवून मिक्स केलंय. आता ह्याच्यावर मी ताट ठेवत्या आणि थोडं पाणी ओतत्या उकळण्यासाठी. तवर का आपण मसाला काढून घेऊया. तर आपल्याला आता chicken चांगलं शिजलं या, नुसतं हळदी मिठात तेलात उकळलंय, त्यात पाणी बिणी टाकलेलं नाही. तर आपण आता थोडं chicken काढून घेऊया सुकं खाण्याकरता. तर आपण आता थोडी गिरवी करून घेणार आहे. आणि मग आपण भाजलेला मसाला ते गिरवी करून घेतलेला आहे. तर लाल तिखट आपण टाकून घेऊया. आमचा घरचाच मसाला आहे. आता ह्यातलं पाणी थोडं आपण तेल सुटायसाठी आपण जरा तेल सुटण्यासाठी ताट पालथी घालून ठेवूया. आता चांगलं तेल सुटलं या, चांगला मसाला भाजलाय आता ह्यो. तर आपण chicken टाकून घेऊया आता.
तर थोडं गरम पाणी त्याच्यात टाकून घेऊया. आता ह्याला एक 10 मिनटं आपण शिजू देऊया. आता मी जरा कोथिंबीर कापून टाकायला यात. तर आपलं चिकनचं कालवण तयार झालं या. हे आपलं आता chicken तयार आहे. तर तुम्ही बी करून बघा, खावा, कशी टेस्ट लागत्या आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा.